नमस्कार, मी संजय काटे. संजय आसामध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा मित्रांनो एक तीच विनंती, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर. मित्रांनो, श्रीगोंद्याच्या राजकारणात नागवडेंचं कुटुंब एक संस्कारक्षम राजकारण करणारं कुटुंब म्हणून अनेक वर्षापासून परिचित आहे. दिवंगत नेते आदरणीय शिवाजीबापू नागवडे यांनी तालुक्याच्या नव्हे जिल्ह्याच्या राजकारणात संस्कारक्षम राजकारणाचा एक दबदबा निर्माण केला होता. त्याचीच पुनरावृत्ती म्हणा किंवा त्याचीच पुढचं वारसदार म्हणा, राजेंद्रदादा नागवडे आणि अनुराधा वहिनी नागवडे, त्यांच्यासोबत दीपक नागवडे, हे सगळे एक संस्काराचं राजकारण जपण्याचा प्रयत्न करत आहेत. हार झाली तरी खचून न जाणारं कुटुंब हे वैशिष्ट्य असणारं या नागवडे कुटुंबाकडे जिल्ह्याचं कायम लक्ष असतं. हे नागवडे कुटुंब गेल्या विधानसभेला पराभूत झालं. त्यानंतर एक या कुटुंबावर किंवा त्यांच्या गटावर एक राजकीयदृष्ट्या अवकळा पसरली आहे. आगामी काळात हे कुटुंब काय निर्णय घेते याचं सगळ्यांचं लक्ष आहे. आम्ही त्यांच्याशी संपर्क केला, त्यांच्या भावनाही जाणून घेतल्या. आपण या भागात त्याही पाहणार आहोत. परंतु नागवडे कुटुंबाचा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. आपण त्याचा थोडाफार प्रयत्न करूया. शिवाजीराव नारायणराव नागवडे हे एक राजकीयदृष्ट्या अवलिया व्यक्तिमत्व. राज्याच्या राजकारणात कायम एक आदराचं स्थान म्हणून त्यांना पाहिलं गेलं. दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख असो, माजी मंत्री balasahebthorat असो किंवा माजी मंत्री harshvrdhanpatil, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, ह्या मंडळींच्या कायम गुडबुकमध्ये बापूंचं नाव राहिलेलं आहे. बापूंनी तालुक्याच्या विकासासाठी मोठा प्रयत्न केला. त्यासाठी कधीही चुकीचं राजकारण केलं नाही. जे सोयीचं असेल, जे स्ट्रेट फॉरवर्ड असेल तसंच राजकारण करण्यात त्यांनी धन्यता मानली. मग त्यावेळेस त्यांना श्रेयासाठी कधी झगडले नाहीत किंवा विजयासाठी कधी झगडले नाहीत. त्याचा वापरही कधी कामाचा, विकास कामांचा, केलेल्या कामांचा कधी ओवापोव करण्याचा प्रयत्न केला नाही. सहकार साखर कारखानदारी टिकावी आणि त्यातून शेतकऱ्यांची उन्नती व्हावी याचा कायम ध्यास बापूंनी त्यांच्या आयुष्यात घेतला. बापू हे एक असं नाव होतं की घोड धरणाच्या निर्मितीपासून, म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळात त्यांनी सुरू केलेला श्रीगोंद्या परिसराचा विकासात त्यांचा वाटा घोड धरणाच्या निर्मितीपासूनचा आहे. shrigonda सहकारी साखर कारखाना हा ज्यावेळेस सहकारी तत्वावर करायचा ठरला, बेलवंडीच्या डहाणूकर उद्योग व्यवसायाकडून तो कारखाना विकत घेऊन त्यात बापू अग्रभागी होते.
नंतर बापूंच्याच हातात त्या कारखान्याचा कारभार राहिला आणि बापूंनी त्या कारखान्याच्या माध्यमातून shrigonda तालुक्याचा परिसराचा मोठा विकास साधण्याचा प्रयत्न केला. साखर धंद्यातून शेतकऱ्याची उन्नती कशी होऊ शकते याचंच उत्तम उदाहरण बापूंनी आपल्या जीवनात कायम दाखवून दिलं. त्यातून शेतकरी, कामगार, त्यांची मुलं, त्यांचा प्रपंच सुधारण्याचा प्रयत्न करतानाच बापूंनी शिक्षणाचं मोठं जाळं तयार केलं. shrigonda येथील छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, छत्रपती शिवाजी महाविद्यालय याची निर्मिती करून तालुक्यात माध्यमिक शिक्षणाचं जाळं तयार केलं. त्यातून शेतकऱ्यांची मुलं शिकावेत, त्यातून त्यांना दोन पैसे घरात यावेत, ह्या उद्देश असतानाच एक सामाजिक भान त्यांनी ठेवण्याचा कायम प्रयत्न केला. बापूंनी 1978 साली विधानसभेची पहिली निवडणूक लढवली व ती जिंकली. 2 वर्षानंतर मात्र 1980 साली बबनराव पाचपुते यांचा राजकीय उदय झाला आणि पाचपुते आणि नागवडे यांचे पारंपरिक राजकीय स्पर्धा तेव्हापासूनच सुरू झाली. बापूंचा 1980 साली बबनराव पाचपुते यांनी पराभव केल्यानंतर 1984 साली पाचपुतेंनी कारखान्याची सत्ताही shivajiraonagawade यांच्याकडून हिसकावून घेतली. 1992पर्यंत पाचपुते यांच्याकडे ती सत्ता होती, परंतु मधल्या काळात पाचपुते समर्थक असणाऱ्या संचालकांमध्ये वाद निर्माण होऊन सह्यांचे अधिकार पाचपुतेंचे काढले गेले आणि त्यानंतर मात्र पाचपुतेंच्या ताब्यात कधीच हा कारखाना येऊ शकला नाही. दरम्यानच्या काळात 1980, 85, 90 आणि 95 या पंचवार्षिकमध्ये पाचपुतेंनी बाप्पू किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना कधीच जमून दिलं नाही, परंतु बापू हार मानणारा नेता नव्हते. त्यांनी 1999मध्ये पुन्हा एकदा जिद्द चिकाटी धरली आणि निष्ठावंत काँग्रेस म्हणून बबनराव पाचपुते यांचा पराभव केला. 99 नंतर 2004मध्ये पुन्हा एकदा पाचपुतेंनी त्या पराभवाची परतफेड केली. हे असंच चालू राहिलं. 2014मध्ये मात्र बापूंनी एक पाऊल मागं घेत राहुल जगताप यांना आमदारकीला उभं केलं आणि पाचपुतेंचा पराभव केला. म्हणजे मी अजून थकलेलो नाही, मी अजून हारलेलो नाही, पाचपुतेंना हे दाखवून देण्यात बापूंनी कधीही कमजोरपणा दाखवला नाही. बापू कोरोनाच्या अगोदरच गेले, पण बापूंनी जाण्यापूर्वी जी सामाजिक व्यवस्थेची घडी बसून ठेवली होती श्रीगोंद्यातली, ती अनेक वर्ष आणि अनेक पिढ्या कायम स्मरणात राहणारी आहे. आता बापूंनंतर त्यांचा वारसा त्यांचे दोन मुलं म्हणजे rajendranagawade आणि दीपक नागवडे आणि त्यांच्या थोरल्या सुनबाई anuradhanagawade या सक्षमपणे चालवत आहेत.
राजेंद्र नागवडे यांच्याबद्दल जर आपण बोलायचं ठरलं तर एक तरुणांची संघटना उभी करून 1992 साली त्यांनी पहिलं आंदोलन केलं. विसापूरमधून मोहरवाडी तलावात पाणी काढण्यासाठी शरद पवारांची तारीख मिळत नव्हती, परंतु त्यामुळे होणारा विलंब हा शेतकऱ्यांना आणि कोळगावकरांना अडचणीचा ठरणार होता. म्हणून या तरुणाने गेट तोडो आंदोलन केलं आणि मोहरवाडी तलावात पाणी आणलं. या नेतृत्वाचं पहिलं आंदोलन यशस्वी झालं आणि आंदोलनाची चळवळ त्यांनी सुरू केली. 1997 साली त्यांनी पेडगाव पंचायत समिती गणातून उमेदवारी केली आणि तिथं त्यांनी जिंकताना नंतर पंचायत समितीत उपसभापती पदही घेतलं. परंतु 2000 नंतरच्या कालावधीत म्हणजे बाप्पू आमदार असताना 2002ला बेलवंडी जिल्हा परिषद गटात त्यांचे चुलते म्हणजे बापूंचे बंधू वांगदरी गावचे सरपंच असणारे विठ्ठलाप्पा नागवडे यांनी उमेदवारी केली आणि त्याच निवडणुकीत त्यांच्याच घरातून कोळगावातून राजेंद्र नागवडे हे उमेदवार राहिले. परंतु एकाच घरातून दोन उमेदवार राहिल्याने त्यांच्या राजकीय अडचणी झाल्या आणि विरोधकांनी अलगद फायदा घेतला. विठ्ठलराव नागवडे यांचा अण्णासाहेब शेलार यांनी बेलवंडीत पराभव केला, तर दिनकर पंधरकर यांनी राजेंद्र नागवडे यांचा कोळगावात पराभव केला. परंतु नागवडे कुटुंब हे पराभव झाला राजकारणातला म्हणजे थांबणारं कधीच नव्हतं. त्यांनी कायम लोकांच्या हिताचं राजकारण करण्याला प्राधान्य दिल्याने लोकांमध्ये जाण्याचं त्यांचं कायम कसब दिसलं. बाप्पू ज्या ज्या वेळेस पराभव झाले त्या त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तो पराभव विसरून कारखान्याच्या कामात व्यस्त झालेले अनेकांनी पाहिले आहेत. नागवडेंनी नंतरच्या काळात काँग्रेसमध्ये राजेंद्र नागवडे यांनी नंतरच्या काळात काँग्रेसमध्ये पक्षीय संघटनात्मक कामं करण्यास प्रारंभ केला, परंतु पक्षाने त्यांची त्यावेळेस हवी ती दखल घेतली नव्हती. अर्थात शिवाजीराव बापू नागवडे यांचीही ती दखल घेतली नव्हती, परंतु बापूंनी काँग्रेस हाच आत्मा मानून कायम काम केलं. राजेंद्र नागवडे यांनी 2009 साली निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी anuradhanagawade यांना उमेदवारी जाहीर केली होती, परंतु ऐनवेळेस चर्चा होऊन राजेंद्र नागवडे यांच्या पारड्यात ती उमेदवारी आली आणि 2009 साली rajendranagawade, बबनराव पाचपुते आणि अण्णासाहेब शेलार अशी तिरंगी लढत झाली. त्यावेळीही राजेंद्र नागवडे यांना 53,000 मते पडून बबनराव पाचपुते यांनी त्यांचा पराभव केला होता. 2014 साली तर राहुल जगताप यांना नागवडे परिवाराने पुढं करून त्यावेळेस पाचपुते यांचा पराभव केला होता. मित्रांनो, या दरम्यानच्या काळात shrigonda कारखाना म्हणजे नंतर नामांतरण झालेला शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना याचं अध्यक्षपद अनेक वर्षापासून राजेंद्र नागवडे हेच भूषवत आहेत आणि विशेष म्हणजे हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवत आहे. दराच्या बाबतीत आता जिल्ह्यात एक नंबरचा दर त्यांचाच आहे आणि कारखाना चालू, शेतकऱ्यांचं पेमेंट, कामगारांचं पेमेंट याबाबत नागवडे कारखान्याने कधीच माघार घेतलेली नाही किंवा कधीच त्यांची चर्चा झालेली नाही. त्याच्यामुळे हा कारखाना अतिशय सुस्थितीत चालू आहे, या सगळ्यांच्या म्हणण्याला दुजोरा मिळतो. दरम्यानच्या काळात 19मध्ये ज्यावेळेस विधानसभा लढवण्याची नागवडेंची तयारी होती त्यावेळेस अचानक नेमकं काय घडलं, जे जगतापांच्या बाबतीत झालं तेच नागवड्यांच्या बाबतीतही झालं, त्यांना थांबावं लागलं. राष्ट्रवादीचे shradpawar यांनी राजेंद्र फाळके जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना त्यांची उमेदवारी घेऊन नागवडेंच्या घरी लावलं होतं. चर्चाही झाली, परंतु ऐनवेळेस नागवडेंनी हात वर केले आणि राष्ट्रवादीची चालून आलेली उमेदवारी ना. मित्रांनो, ही नागवडेंची मोठी चूक होती हे नंतर लक्षात आलं, कारण त्यांच्याऐवजी ऐनवेळेस तिकीट मिळालेले घनश्याम शेलार यांनी 99,000 मतं घेतली आणि अगदी निसटता पराभव त्यांना बबनराव पाचपुते यांच्याकडून स्वीकारावा लागला. जर नागवडेंची उमेदवारी असती तर जे शेलार पैशाबाबत कमी पडले ते नागवडेंनी दाखवून दिलं असतं, अशी चर्चा आहे. नंतरच्या काळात नागवडेंनी कारखान्यावर लक्ष केंद्रित करतानाच 2019ला घातकी निर्णय घेतला राजेंद्र नागवडे यांनी. त्यांनी काँग्रेसचा हात सोडून पुन्हा ते भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेले. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सिद्ध टेकला त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मात्र त्यावेळेस anuradhanagawade यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला नव्हता, त्या काँग्रेसमध्येच कायम राहिल्या. 2019ला त्यांनी भाजपात नागवडे गेल्यानंतर, पाचपुत्यांच्या स्टेजवर गेल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी रिॲक्शन आली. कारण नागवडे यांना मानणारा जो गट आहे तो नात्यागोत्यांनी भरलेला आहे आणि घनश्याम शेलार हे त्यांच्या नात्यातले असल्यामुळे नागवडेंचे बहुतेक म्हणण्यापेक्षा मोजकेच कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते, बाकीचे शेलारांसोबत होते. कारण पाचपुतेंबरोबर ज्या ज्या वेळेस नागवडे म्हणजे राजेंद्र नागवडे गेले त्या त्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या मतदारांमध्ये अतिशय तीव्र संतापाची लाट पसरली आहे. नागवडेंनी आगामी काळातही ही गोष्ट लक्षात घेऊनच राजकारण करावं असं जाणकारांचं मत आहे. 19ला पाचपुते आमदार झाले, परत नागवडे स्वघरी परतले. बाळासाहेब थोरातांचा हात हातात घेत 2024ची तयारी सुरू केली. anuradhanagawade यांना निवडणुकीत उतरवण्याचं राजेंद्र नागवडे यांचं स्वप्न होतं आणि ते अनेक वेळा ते बोलूनही दाखवतो. 2024मध्ये तुतारीची हवा लोकसभा निवडणुकीत मोठी होती, परंतु त्या चिन्हावर राहुल जगताप यांचा दावा होता, कारण ते राष्ट्रवादी पक्षात होते. काँग्रेसमध्ये असणारे राजेंद्र नागवडे आणि anuradhanagawade यांना महाविकास आघाडीची उमेदवारी ही या जागेवर मिळणार नाही हे निश्चित होतं. त्यामुळे काय करायचं, अपक्ष लढायचं का पक्षाचीच उमेदवारी घ्यायची या विवंचनेत असणारे राजेंद्र नागवडे त्याचं कारण राजेंद्र नागवडे यांनी जर अपक्ष लढण्याची भूमिका घेतली असती तर नागवडे कुटुंबांबरोबर सहानुभूती राहिली असती असं जाणकारांचं मत आहे. परंतु नागवडेंना महाविकास आघाडीची उमेदवारी शरद पवारांकडून मिळणार नाही असं ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस त्यांनी शिवसेनेचा मार्ग स्वीकारला. शिवसेनेची मशाल हातात घेऊन त्यांनी निवडणुकीत उतरले. त्यावेळेस महाविकास आघाडीचं उमेदवारी मिळवून देण्यासाठी शिवसेनेचे उपनेते असणारे साजन पाचपुते यांनी त्यांना मोलाची मदत केली. साजन पाचपुते यांच्या माध्यमातून त्यांनी मिळवलेली ही मदत महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवून देण्यापुरतीच कामी आली. कारण राहुल जगताप यांची अपक्ष उमेदवारी आणि नागवडे जगताप एकत्र उभे राहिले की पाचपुत्यांचा फायदा हे 2024ला पुन्हा एकदा सिद्ध झालं. anuradhanagawade याही 53,000 मतावरच राहिल्या. म्हणजे 2009 साली जे नागवडेंबरोबर लोक होते ते 2024मध्येही कायम राहिले, याची कायम जाणीव नागवडे कुटुंबाला आहे व ती ठेवावी लागणार आहे. म्हणजे नागवडेंबरोबर लोक आहेत, सत्ता असो अथवा नसो, जे लोक त्यांच्यासोबत कायम आहेत ते कायमच आहेत. पण नागवडे इकडनं तिकडं जात आहेत, लोक त्यांच्याबरोबर पक्ष म्हणून जात नाहीत, पण नागवडे कुटुंब बापूंचे वारसदार म्हणून जात आहेत. या सगळ्या ज्या घडामोडी आहेत, घटना आहेत, ह्या सगळ्या 2024पर्यंत झालं. आता नवीन राजकारण पुन्हा एकदा सुरू होत आहे. नवीन राजकारणात नागवडे काय भूमिका घेणार हे अगदी अजून अस्पष्ट आहे. सध्या तांत्रिकदृष्ट्या ते शिवसेनेत आहेत, म्हणजे विधानसभेला त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर उमेदवारी केलेली आहे. बापूंनी काँग्रेस निष्ठच बापू शेवटपर्यंत राहिले. 2009 साली राजेंद्र नागवडे हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत होते. बापू कधी स्टेजवर त्यांच्या गेले नाहीत. बाजूला बसून त्यांनी मुलाचा प्रचार केला, पक्षाचा प्रचार केला नाही, हे अनेकांनी जवळून पाहिलं आहे. त्यामुळे राजेंद्र नागवडे यांनी आता पक्षदृष्ट्या कुठेतरी एक ठिकाणी बांधून राहून एक समाजासाठी देणं जे आहे त्याची जर कायम जाणीव ठेवली तर राजेंद्र नागवडे आणि anuradhanagawade यांना चांगले दिवस आहेत. त्यांचा कारखाना अतिशय उत्तम प्रकारे चालला आहे, त्याचा फायदा अतिशय त्यांना मिळत आहे. राजकारणात हार जीत ही कायम असती आणि त्यातून सावरायचं असतंय. नागवडे कुटुंबांना कोणी शिकवण्याचा प्रयत्न करू नये आणि कोणी करणार नाही. परंतु राजेंद्र नागवडे यांनी ब्रॉड माइंडेड राजकारण जर केलं तर आगामी काळात ते पुन्हा एकदा तालुक्याच्या राजकारणावर पकड निर्माण करतील अशी चर्चा आहे. त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांची अनिश्चितता किंवा त्यांची अस्वस्थता जाणवली. राजकीयदृष्ट्या राज्यातच अजून आलबेल नाही, कोणताच पक्ष स्थिर नाही, त्यामुळे निर्णय काय घ्यायचा हे अजून ठरलंच नाही. परंतु याबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करून लवकरच निर्णय घेणार आहोत हे त्यांचे बोल म्हणजे काहीतरी निर्णय घेणार आणि हा लवकरच होईल हेही त्यांच्या बोलण्यातून आलं.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्यापूर्वी त्यांचा निर्णय होईल आणि तेही बहुतेक सत्तेसोबतच जातील. परंतु तिघात कुणाला चॉईस करतात किंवा त्यांना कोण जवळ करते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांना सगळ्यात मोठा आधार असणारा जिल्ह्यातला balasahebthorat यांचा आहे. balasahebthorat सध्या अडचणीत आहेत राजकीयदृष्ट्या. दुसरीकडे harshvrdhanpatil हेही पराभूत झाले आहेत. म्हणजे नागवडेंना आताचं राजकारण स्वयंभू पद्धतीने करावं लागलं आहे. वरिष्ठ पातळीवर स्वतःचे जे काही संबंध आहेत ते जपतानाच एक कणखर भूमिका घेऊन मैदानात पुन्हा एकदा उतरावं लागणार आहे आणि ते उतरतील आणि तशी तयारी त्यांची चालू आहे हे लक्षात येत आहे. पाहू आगामी काळात कोणत्या पक्षाला जवळ करतात आणि निवडणुका कोणत्या ताकदीने लढतात. परंतु anuradhanagawade सध्या शांत आहेत. त्या पराभूत झाल्याने त्यांना थोडंसं वाईट वाटणार आहे, त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. परंतु नव्या उमेदीने एकदा परत राजकारणात उतरायचं, मग ते जगतापांना सोबत घ्यायचं का जगतापांशिवाय लढायचं हे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. परंतु राजकारणात घरी बसून जमणार नाही, त्यांना मैदानात परत उतरावंच लागेल. पाहूया आगामी राजकारणात काय होतंय. धन्यवाद.